त्यांना विचारा ना, जामीन कुठल्या केसमध्ये घेतलाय? म्हणजे मुतारी आणि तुतारी हा नवीन एक, म्हणजे तुतारीचा उमेदवार मुतारीमध्ये घोटाळा करतो आणि त्याच्यामध्ये ते जामीन घेतात. आता तो जामीन आता नाही घेतलाय, तो जामीन घेऊन 3 ते 4 महिने झालेत. मग जामीन का घेतला? बाजार समितीमध्ये केस टाकली. त्याच्यामुळे काय आहे की काही नसेल तर कोणी ईडीचं नाव घेतंय आणि काही नसेल तर गुन्हे दाखल करतात. स्वतः काय केलं ते आता निवडणुकीच्या पुढचा टप्पा बराच आहे, त्यावेळेला आपण गप्पा मारू, त्यांनाही जर आम्ही उघडून दाखवू काय काय ते.
शशिकांत शिंदेंनी गेल्या निवडणुकीत तुमचा पैरा केलेला, तो पैरा कशा पद्धतीने तुम्ही फेडणार आहात? त्यांनीच सांगितलंय कसा पैरा केलेला.
सातारा जिल्ह्याचा तुतारीचा उमेदवार हा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुतारीमध्ये घोटाळा करतो, हे खूप लांचस पद्धत आहे, खूप वाईट वाटतं. आणि अशा व्यक्तीला उमेदवारी मिळते तर मग पवारसाहेबांना आम्ही काही बोलूच शकत नाही. राहिला मुद्दा 2019ला त्यांनी पोटाच्या बेंबीच्या देठापासून त्यांनी मला प्रत्यक्षात विरोध केला. एका माथाडी चळवळीमध्ये आपण प्रत्यक्षात काम केल्यानंतर आजपर्यंत माझ्या परिवाराने आणि आम्ही त्यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या विजयाच्या दृष्टिकोनातून काम केलं. मग शेवटचा विजय त्यांचा कोरेगाव मतदारसंघातून झाला, परंतु 19ला त्यांनी ज्या पद्धतीनं आमच्या काही सहकाऱ्यांना हाताशी धरून आमच्या विरोधामध्ये जे काही कट कारस्थान लाभलं, नक्कीच त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून कुठेतरी देण्याची मला संधी आलेली आहे. निवडणुकीचा अजून बराचसा काळ बाकी आहे, त्यानंतर एक एक उलगडा आपण त्यावेळेला करू.
ओके, काय प्रश्न विचारणार बस.
ते म्हणतात माथाडीमध्ये फूट.